श्रीस्वामीसमर्थ. तुम्हा सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. आजचा दिवस तुमच्यासाठी खूप छान, मस्त, आनंदी जावो ही समर्थांचरणी प्रार्थना करते. तर आज होता बुधवार आणि उद्या गुरुवार आहे, तर त्यामुळे उद्या 11 गुरुवारही सुरू करायचे आहे आणि गुरुचरित्र पारायणही सुरू करायचं आहे. तर त्यामुळे म्हटलं की थोडंसं आता गुरुचरित्र पारायणाची जी तयारी आहे ती त्याला सुरुवात करूया, कारण की तुम्हाला माहिती आहे गुरुचरित्र जेव्हाही आपण करतो तेव्हा पूर्ण घर जे आहे ते स्वच्छ असायला हवं. घरातील जी अलक्ष्मी आहे ती आपल्याला स्वच्छ करावी लागते, घराच्या बाहेर काढावी लागते. तर मी आज थोडंसं जसं आमचं जे विटाळ आहे तो संपला, तर त्यानंतर स्वच्छता झालीच नव्हती. आणि इकडे मेन जे आहे तिथे 9 दिवसात किती धूळ बसली आहे ती तुम्ही बघू शकता. तर आज मला ते स्वच्छ करायचं होतं सगळं. आणि मेन म्हणजे गुरुचरित्र पारायण किंवा 11 गुरुवार करायचे असले तर हे करणं खूप गरजेचं आहे. तर आता तुम्ही म्हणाल एवढे फोटो का ठेवलेत, तर हे सगळं आईंचं आहे, म्हणजे आईंचे फोटो वगैरे, आईंचे गुरूंचे फोटो, ते सगळं त्यांचं आहे. कारण की देवघर आमचं छोटं आहे, तुम्हाला माहिती आहे, देवघरात एवढा पसारा मावत नाही, तर त्यामुळे हे इथे ठेवलं आहे या टेबलवरती. तर तेच मी आज स्वच्छ करून घेणार आहे. आणि गुरुचरित्राची जी आता मला तयारी करायची आहे तेही त्याचे व्हिडिओ तुमच्यासोबत लवकरच येईल की गुरुचरित्राची काय पूर्वतयारी मी करणार आहे ते. सोमवारपासून मला गुरुचरित्र पारायण सुरू करायचे आहे, तर सोमवार किंवा मंगळवार ह्या 2 दिवसात होईल चालू. तर आता त्या पारायणाची तयारी करणार आहे मी, पण म्हटलं की सर्वात अगोदर देवघरापासून सुरुवात करावी. तर इथे मी पाण्यामध्ये थोडंसं गोमूत्र आणि पाणी मिक्स करून हे सगळं स्वच्छ करून घेतलं. तर त्यानंतर एक छान असं स्वच्छ करायचं. आणि आज मेन म्हणजे मी प्रगट दिनासाठी काही वस्तू आणल्या आहे स्वामींच्या पूजेसाठी, म्हणजे की जसं धूप, कापूर, तर त्याही आज ऑर्गनाईज करून ठेवायच्या आहे, त्याही जागच्या जागी ठेवायच्या आहे. मी सध्या तसंच ठेवून दिलं होतं, म्हटलं की नंतर करूया, पण आज आता करणंच आहे, कारण की उद्या गुरुवार आहे आणि ही सगळी स्वच्छता करणं गरजेची आहे. तर इथे मी आता सगळं जे माझ्या ड्रॉवरमध्ये सगळं स्वच्छ लावून पुसून ते सगळं लावून देणार आहे, कारण की मग हे सगळं स्वच्छ असलं की घर देवपूजा करायलाही समाधान वाटतं आणि सामानही आपल्याला जिथल्या तिथे मिळतं. तर मी मंगलमचा कापूर वापरते. तर आता माझे स्वामींचे वस्त्र बघू शकता. जेव्हा माझ्याकडे स्वामींची मूर्ती होती तेव्हा हे वस्त्र मी स्वामींना यूज करायची, पण आता मूर्ती नाही आहे तरी पण मी हे वस्त्र ठेवणार आहे, कारण की जेव्हाही केव्हा मी मूर्ती घेईल, मी मूर्ती गेले होते बघायला, पण मला काही एवढ्या खास वाटल्या नाही, जसे स्वामींचे हावभाव पाहिजे तसे नव्हते, तर मी काही आणल्या नाही. आणि ते स्वामींसाठी मी जे लोड आणले होते आसन, ते तसंच आहे. भरपूर वस्त्र आहे अजून, तर हे थोडेच आहे वरती. आणि कापूरही मी भीमसेनी कापूर नाही वापरत, हाच जो मंगलमचा किंवा याचेच मी जास्त प्रोडक्ट वापरत असते देवपूजेसाठी. तर इथे 2 धूप आणले होते.
छान वासही आणि तो जो आहे तो फ्लेवरमधला धूप होता, खूप छान वास येतो. आणि हे टोप स्वामींचे, म्हणजे स्वामींची मूर्ती गेली पण स्वामींना जे काही मी वस्त्र वगैरे परिधान करत होते ते सगळं तसंच आहे अजून. आणि आठवण येते मूर्तीची की मूर्ती म्हणजे माझी जी मूर्ती आणली होती त्याचं काहीतरी वैशिष्ट्य वेगळंच होतं, कारण की मूर्तीमध्ये त्या वेगळीच एक एनर्जी होती. त्यानंतर माझे हे जे रांगोळीचे साचे आहे तेही मी ठेवून देत आहे, कारण की मग ते मला दररोज सकाळी रांगोळी काढायला सापडतात. स्वामींचे ज्या वस्त्रमाळा आहेत, वस्त्रमाळ, ते सगळं मी ठेवून देत आहे. आणि लगेच इथे देवघराच्या खालीच ते ड्रॉवर असतं, त्यामुळे मला लगेच सगळ्या वस्तू जिथल्या तिथे सापडून जातात. आणि जपमाळही मी त्यामध्ये ठेवणार आहे. आणि सेवाही बाकी आहे, भरपूर सेवा बाकी आहे. प्रगट दिनाच्या ज्या काही सेवा आहे माझ्या त्याही अजून व्हायच्या आहे. तर म्हटलं आता पहिले हे जे आहे सगळं स्वच्छ करून घेऊया आणि मगच प्रगट दिनाची ज्या काही सेवा आहेत त्या करूयात. तर इथे म्हटलं आता जे सगळे देवांचे फोटो वगैरे जे आहे घरामध्ये ते सगळे स्वच्छ करून घेतले. आणि त्यानंतर जे खिडकीमध्ये पसारा वगैरे झाला होता, म्हणजे होतोच नाही म्हटलं तरी घर म्हटलं की तिथे पसारा आलाच, आणि तेही स्वच्छ करायचं होतं मला सगळं. म्हटलं आज पूर्ण देवघरच आपण जी रूम आहे ती स्वच्छ करून घेऊयात, कारण की गुरुचरित्र पारायणाला सगळं स्वच्छ हवं. आणि तुम्हालाही सांगेल, जर कोणी गुरुचरित्र पारायण करणार असेल तर आपल्या घरामध्ये स्वच्छता आवश्यक करा, कारण की आणि ॲटलिस्ट जिथे तुम्ही देवपूजा म्हणजे जी पूजा मांडणार आहात गुरुचरित्राची तेवढी जागा तरी एकदम स्वच्छ गोमूत्र टाकून स्वच्छ करून घ्या. आता जेव्हा मला गुरुचरित्र पारायणाची पूजा मांडणी वगैरे करायची आहे ती जागा तर मी व्यवस्थित सुशोभित करणारच आहे, पण अगोदर जे घरामध्ये हे जो पसारा झालेला आहे तोच मी स्वच्छ करणार होते, कारण की तुम्हाला माहिती आहे आणि देवघरामध्ये कसं एखादं सामान घेतलं आणि जर एमर्जन्सी असेल तर ते तसंच ठेवलं जातं, तर त्यामुळेच हे सगळं स्वच्छ करून घेणार होते मी. आणि ही स्वच्छता आठवड्यातून एकदा तरी व्हायला हवी असं तरी मला वाटतं. आणि घरामध्ये असं स्वच्छता कितीही झाली तरी थोडंफार खराब होतेच. तर इथे मी आता सगळं आवरलं आणि लास्ट जे राहिलं होतं ते म्हणजे घर वगैरे झाडून वगैरे घेणं. तर आता तेही सगळं झालं, माझी रूमही मस्त स्वच्छ झाली. तुम्हालाही गुरुचरित्र पारायण करायचं तर नक्कीच साफसफाई करा. श्री स्वामी समर्थ.